Maratha आरक्षणासाठी महाराष्ट्रभर रान उठवणारे manoj jarange patil हे आता पुन्हा एकदा ॲक्शन मोडवर आलेले दिसत आहेत. आगामी काळामध्ये मुंबईतील आंदोलनाचा इशारा देत जरांगेंनी आता फडणवीसांसह मोदींनाही इशारा दिलाय. नडू नका, गोडी गुलाबीनं राहा, तुम्ही चूक केलात तर ते पंतप्रधानांनाही भोगावं लागेल अशा शब्दामध्ये जरांगेंनी फडणवीसांना अलर्ट केलाय. पण आता नेमकं झालंय काय? जरांगेंच्या मनामध्ये आता काय आहे आणि त्यांचं पुढचं पाऊल नेमकं काय असणार आहे तेच आपण आज या व्हिडिओ जाणून घेऊया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी जरांगेंनी राज्यभर आंदोलन करून राज्य सरकारला हादरवून सोडल्याचं आपण पाहिलंच आहे. हेच जरांगे आता थोड्या ब्रेक नंतर पुन्हा एकदा आक्रमक पवित्र्यात दिसत आहेत. येत्या 29 ऑगस्ट रोजी जरांगेंनी पुन्हा एकदा मुंबईमध्ये येऊन आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. पण मुंबईमध्ये येण्यापूर्वी जरांगेंनी आता पुन्हा मुख्यमंत्री devendra fadnavisांवर जोरदार शाब्दिक हल्ला चढवायला सुरुवात केली आहे. काही गंभीर आरोप करायला सुरुवात केली आहे. अंतरवाली सराटीमध्ये फडणवीसांच्या सांगण्यावरूनच मराठा आंदोलकांना पोलिसांनी मारहाण केली. फडणवीसांच्या आदेशांशिवाय पोलिसांची अशी हिंमतच झाली नसती असा थेट दावा जरांगेंनी केलाय. इतकंच काय तर सरकारने माझ्यावर मुंबईत येण्याची वेळ आणू नये अशी जवळपास इशारा वजा धमकी सुद्धा जरांगेंनी यावेळी दिली आहे. अंतरवालीत झालेली चूक पुन्हा करू नका devendra fadnavis, तुम्ही मराठ्यांच्या नादी लागायचं नाही, गोडी गुलाबीनं जे करायचंय ते करायचं, त्यावेळेस जे घडलं ते घडलं, पण आता पुन्हा या भानगडीत पडायचं नाही आणि ही धमकी नाही तर तुम्हाला मी समजावून सांगतोय असं जरांगे म्हणाले. पुढे ते म्हणाले, तुम्हाला ती खोडच आहे, काही भानगड करायला जाल तर त्याची किंमत तुमच्यासह पंतप्रधानांना सुद्धा भोगावी लागेल असा इशारा जरांगे पाटलांनी devendra fadnavisांना दिलाय, अत्यंत विखारी शब्दामध्ये आणि अत्यंत आक्रमकपणे. शिवाय सरकारनं मुंबईमध्ये येण्याची वेळ माझ्यावर आणू नये, एकदा मुंबईच्या दिशेनं जर मी निघालो तर अजिबात माघार घेणार नाही. पहिल्या आरक्षण लढ्यामध्ये निघालेला GR योग्य होता, मात्र त्याच्या अंमलबजावणीमध्ये आमची फसवणूक झाली असा गंभीर आरोप सुद्धा जरांगेंनी सरकारवर केलाय, फडणवीसांवर केलाय. लक्षात घ्या, जरांगेंनी आतापर्यंत एकूण 7 उपोषणं केली आणि ती मागे सुद्धा घेतली. लक्षात घ्या, जरांगेंनी 2011 पासूनच मराठा आरक्षणासाठीची आंदोलनं सुरू केलेली होती, पण 2023 पासून या उपोषणांना खऱ्या अर्थानं वेग आला. प्रत्येक उपोषणांमध्ये तब्येत खालावणं किंवा सरकारची आश्वासनं ही त्यांच्या उपोषणातील माघारीची प्रमुख कारणं राहिली. पण पुढे 2024 मध्ये अखेर राज्य सरकारनं त्यांच्या मागण्या मान्य केल्या आणि GR काढला.
पण आता जरांगेंची अडचण पुन्हा आहे, कारण की हा जो GR आहे तो योग्य होता, पण त्याची अंमलबजावणी योग्य पद्धतीने झाली नाही असं सांगत या अंमलबजावणी संदर्भातली साशंकता निर्माण करत जरांगेंनी पुन्हा आक्रमक पवित्रा घेतलाय. आणि थोड्या ब्रेक नंतर आता पुन्हा एकदा जरांगे हे मुंबईत येण्याच्या तयारीमध्ये लागलेले आहेत आणि त्याचसाठी फडणवीसांना हा इशारा दिला गेलाय. जरांगेंची आताची सगळी नवी विधानं जर पाहिली तर नवीन आक्रमक पाऊल टाकण्यापूर्वीच त्यांनी फडणवीसांना कुठेतरी सतर्क केलंय. पण आतापर्यंतच्या जरांगेंच्या एकूण भूमिकेबाबत तुमचं मत काय आहे? वारंवार शासनाकडून जरांगेंची फसवणूक होतीये का आणि का होतीये, आणि हा प्रश्न सुटत का नाहीये? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये निश्चित नोंदवा. या सगळ्या प्रकरणामध्ये कुणाचं चुकतंय असं तुम्हाला वाटतं? तुमची मतं जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास, माहितीपूर्ण वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.